पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एक मे रोजी मुंबईतील जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटरमध्ये उद्घाटन झालेलं waves दोन हजार पंचवीस म्हणजे आहे तरी काय? चला जाणून घेऊया या सविस्तर माहितीबद्दल. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. तर ही आहे भारतातली पहिली World Audio Visual and Entertainment Summit, एक आंतरराष्ट्रीय स्तरावरील भव्य परिषद जी एक ते चार मे दरम्यान आयोजित केली गेली आहे. या समिटमध्ये animation, gaming, music, digital media, films अशा विविध क्षेत्रातील शंभरहून अधिक देशांचे प्रतिनिधी सहभागी झाले. मीडिया, एंटरटेनमेंट आणि डिजिटल क्षेत्रात भारत हे वर्ल्ड क्रिएटिव्हिटी सेंटर म्हणून फेमस व्हावं, कलाकारांना व्यासपीठ मिळावं हा या समिटचा मुख्य उद्देश आहे. या वर्षीची थीम आहे कनेक्टिंग क्रिएटर्स कनेक्टिंग कंट्रीज, म्हणजेच सर्जनशील कलाकारांना एकत्र आणून देशांमध्ये संवाद साधणं. समिटमध्ये एक लाखाहून अधिक लोकांनी रजिस्ट्रेशन केलंय. एक हजारहून अधिक कलाकार आणि तीनशेहून अधिक नामवंत कंपन्या इथे सहभागी झाल्या आहेत. ब्रॉडकास्टिंग, फिल्म, डिजिटल मीडिया यांसारख्या क्षेत्रावर आधारित स्पेशल सेशन्स, मास्टर क्लासेस आणि नाविन्यपूर्ण प्रॉडक्ट लॉन्चेस होत आहेत. बॉलिवूडमधून शाहरुख खान, अनुपम खेर, आलिया भट, करीना कपूर हे दिग्गज इथे उपस्थित आहेत. तर व्यावसायिक जगतातून नीता अंबानी सारखे मोठे नावही इथे सहभागी झाले आहेत. भारताला जागतिक क्रिएटिव्हिटी केंद्र म्हणून उभं करणं, भारतीय कलाकारांना आंतरराष्ट्रीय व्यासपीठ देणं आणि मीडिया मनोरंजन क्षेत्रात बौद्धिक संपदा आणि नवोन्मेषतेचा प्रसार करणं हाच waves दोन हजार पंचवीसचा मुख्य हेतू आहे. या परिषदेचा फोकस आहे प्रसारण, चित्रपट, animation, gaming, V F X, music, digital platforms, generative A I, A R, V R, X R आणि सोशल मीडियासह आधुनिक डिजिटल माध्यमे. Waves दोन हजार पंचवीस ही केवळ एक समिट नाही, तर ही आहे भारताच्या क्रिएटिव्ह उद्योगांची एक सुरेख उंच भरारी. आपण कलाकार असो की उद्योजक, ही परिषद सगळ्यांसाठीच नवीन शक्यता घेऊन आली आहे. या वेव्सला नक्की भेट द्या आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.